जय महाराष्ट्र मी संजय सूर्यवंशी शिवसेना शहर प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे हा रस्ता आहे सोयगाव शेंदोरणी अनेक वर्षापासून हा रस्त्याचे काम रखडलेले असून सण या रस्त्यासाठी मागील शिवसेना व स्थानिक लोकांनी आंदोलन केले या आंदोलनामध्ये पी डब्ल्यू डीचे अधिकारी येऊन यांनी आश्वासन दिलं की आम्ही लवकरात लवकर या रस्त्याचे काम सुरू करू पण अद्यापपी त्यांनी या रस्त्याचं एक महिन्याच्या वरती जास्त वेळ झालेला असून या रस्त्याचं त्यांनी काम सुरू केलेलं नाही त्यामुळे आम्ही लवकरात लवकर शिंगडा मोर्चेचे आयोजन करत आहे तरी सर्व नागरिकांनी या आंदोलकाम आंदोलनामध्ये सहभागी व्हावे ही नंबर विनंती हा हा रस्ता मरा मराठवाडा ते खानदेशला जोडणारा रस्ता असून या पावन नगरी शेंदोरणी इथं प्रति प्रति पंढरपूर म्हणून ओळख आहे आणि श्री चक्रधर स्वामी यांच्या चरणाने स्पर्श झालेली ही ही भूमी इथं अनेक सण उत्सव साजरा होता आणि आजूबाजूच्या खेड्यावरचे लोक या परिसर परिसरातले लोक शेंदोरणीला येतात आणि बहुत ह्या इकडचे जे शेतकरी लोकांना ह्याच रस्त्याचा वापर करावा लागतो पण मागील अनेक वर्षापासून इथले स्थानिक लोकप्रतिनिधी का सोयगाव साईडचे लोकप्रतिनिधी काही लोक यांना याच्यावर लक्ष देतानी आणि हा रस्ता झालेला नाही आहे अनेक वेळेस स्थानिक सामा सामाजिक कार्यकर्ते व हो, पत्रकार यांनी दरवेळेस या गोष्टीचं दोघी बाजूनं सोयगाव साईटनं पण आणि शेंदोरणीचेही पत्रकार या रस्त्यासाठी अनेक वेळेस आंदोलनं करले अनेक अधिकाऱ्यांना निवेदन दिले आणि मागच्या जानेवारी महिन्यामध्ये बावीस जानेवारी रोजी जे जा आंदोलन झाले यात प शे शेंदोरणीसह सोयगावच्या पत्रकारांनी चांगल्या पद्धतनं साथ दिली आणि त्यांनी अधिकाऱ्यांनी आश्वासन दिलं की आम्ही लवकरात लवकर या रस्त्याचे काम सुरू करू पण अद्याप एक महिना उलटून गेला तरी कोणतीही हालचाल झालेली नाही आहे आम्ही लवकरात लवकर शिंगाडा मोर्चाचं आयोजन करून डीच्या अधिकाऱ्यांना शेतकरी आणि शे, शे, शेतकऱ्याची पावर दाखवू रस्ता जर कधी क्लिअर झाला तर आम्ही शिंगाड्या मोर्चाच आयोजन करतोय वापव कंबर दुपारी कंबर हात कधीपासून सहन करताय तुम्ही तकलीफ तीन वर्ष झाले

थे एक महिन्यामध्ये सांगितलं होतं त्यांनी एक महिन्यानंतर झालं पाहिजे होतं काम चालू सगळ्या शेतकऱ्यांना जमा करून काहीतरी करावं लागेल मग आता मोर्चा बिरच्या काढून काहीतरी त्यांच्यासाठी शेंगाडे मोर्चा वगैरे काहीतरी करायला पाहिजे